Hi hello friends, welcome to our channel. तर कशा आहात तुम्ही सर्वजण? तर मला माहितीच आहे तुम्ही सर्वजण छानच आहात. तर आजचा व्हिडिओ आहे आपला ॲल्युमिनियमचे भांडे कसे स्वच्छ करायचे. चला तर आता आपण बघूया. सर्वात अगोदर आपण बघूया जळालेल्या पातेल्याला स्वच्छ कसं करायचं. तर बघा, ते पुरणपोळी बनवली होती, तर बघा डाळ किती बुडाला लागली आहे आणि खूप जळालं गेलं माझं पातेलं.
आज मी
तर त्यामुळं मी काय केलं, याच्यामध्ये एक ग्लास पाणी ओतलं आणि थोडं गॅसची फ्लेम फुल करून 5 मिनटं गरम करून घेतली आहे. आणि आता बघा इथं मी घासत आहे. कमाल म्हणजे एकच, फक्त 5 रुपयाच्या साबणाची कमाल. बघा आता इथे काय कमाल आहे, तर तुम्ही बघतच आहात. तर बघा मी जे घासत आहे ते काळं साबण आहे, काळं. तर बघा मी हे नेहमी हाच साबण वापरते, काळं साबण कुठेही कुठल्याही शॉपमध्ये मिळालं जातं, किराणामध्ये कुठेही मिळतं. आणि हा फक्त 5 रुपयाचा साबण असतो. आणि या साबणामुळे बघा कात्यानं घासलं की किती स्वच्छ भांडे निघतात. फक्त ॲल्युमिनियमचेच भांडे असे निघतात की जसं काही नवे आहात. पण हे जे टोप दिसतोय ते तुम्हाला जुना दिसत असेल, कदाचित निघला नाही असं वाटत असेल, पण तसं नाही. हा टोप खूप जुना आहे, म्हणजे माझ्या सासूबाईंच्या संसाराचा आहे. तर तो टोप मी पुरण घातले कीच, म्हणजे पुरणपोळी जेव्हा करेल तेव्हाच हा टोप यूज केला जातो, का तर हा तळाला खूप जाड आहे. हा आहे पोळपाट, आम्ही कोळपाट म्हणतो, तुम्ही काय म्हणतो मला माहिती नाही, पण आम्ही कोळपाटच बोलतो. पण हा मी ॲल्युमिनियमचाच घेतला आहे. माझ्याकडे लाकडाचा पण होता, पण तो तुटला, सासूबाईंच्या संसारातला होता, म्हणून मी हा ॲल्युमिनियमचाच घेतला आहे. हा बघा कोळपाटावरती कधी घाईघाईने मी असंच घासून ठेवते, फक्त साबणानेच, विम बारनेच, पण तो निघत नाही, काळा काळा दिसतो साईडला. बघा ते मी घासत आहे तिथे साईडला काळा काळा असतं, म्हणून मी कधी कधी वेळ भेटला की काळ्या साबणानं वगैरे कात्यानं घासते. थोडी मेहनत लागते घासायला थोडं. आणि बघा किती स्वच्छ निघला आहे, बघा किती पांढरा शिपट असं दिसतोय. हे बघा पातेलं माझ्या सासूबाईंनी चहा करायला घेतलेलं आणि दूध शोधत बसल्या फ्रीजमध्ये, आणि इकडं जळालं पूर्ण पातेलं गॅसवर. आणि बघा मग शेवटी मला घासावंच लागलं आणि मी म्हटलं की चला आता घासून टाकूया. तर बघा खूप जुनं पातेलं आहे. तर बघा आता मी घासत आहे, तर थोडी मेहनत तर घ्यावंच लागते घासण्यासाठी. तर हा साबणाने कसं कुठलाही डाग असो कसंही असो तो लवकरच निघतो, थोडा फक्त थोडी मेहनत घ्यावं लागते, एवढंच आहे या साबणाचं, बाकी काही नाही बघा. तर बघा असं किती छान पातेलं निघलं आहे आणि बाहेरून तर त्या पहिल्यापासूनच आहे, पण आता मी जेवढं होईल तेवढं काढले आहे. तर एवढंच निघतं शेवटी, हा पातेलं जुना असल्यामुळे एवढं निघतं. आणि जे नवे असतील ते तर स्वच्छ एकदम नवीनसारखेच राहतात, किती वर्ष जसं आपण घासू तसं राहतात, जसं ठेवू तसं म्हणल्यासारखं. पण हा जे आहे हा पण सासूबाईचाच आहे, त्यांच्याच संसारातला आहे. हे पण चहाचंच पातेलं आहे. असे 2-3 छोटे छोटे माझ्याकडे 2-3 पातेलं आहेत चहा करण्यासाठी.
तर त्याच्यामधून हा पण तसाच झालेला, पण हा काही निघत नव्हता. म्हटलं चला आज काढूया, आज व्हिडिओ पण बनवूया यावरती. तर बघा 5 रुपयाच्या साबणाची कमालच इतकी आहे की कोणी घासते का नाही मला काय माहिती नाही, पण खूप जणांच्या घरी तर मी हेच बघितलं जाते की भारी भारीतले लिक्विड आणले जातात, त्याच्यानं घासले जातात. पण मी कधी लिक्विड आणतच नाही. नेहमी मी 5 रुपयाचं साबण घेऊन येते. कुठल्याही शॉपमध्ये भेटतं, काय खूप महागाची गोष्ट असं काही नाही आहे. पण आता बघा इथे मी प्लेट घासत आहे, तर हा प्लेट पण खूप घाण झाली होती. तर चला म्हटलं आज घासून टाकूया सगळे आज भांडी एकदम. मला कधी वेळ भेटत नाही, कसं मल्हारमुळं लवकर लवकर भांडी आटपता येत नाही. घासायला की तो माझ्या खाली येऊन थांबतो आणि रडायला लागतो साडीला पकडू पकडू, चल मम्मी चल मम्मी बाहेर. तो काही राहतच नाही मला सोडून. तर हे बघा पातेलं आतमधून पण थोडं खराब झालं आहे, तसं मध्ये कधी काही केलं असेल किंवा लक्षात नसेल माझ्या, पण बाहेरून जरा खराब झालाच होता जास्त. त्यामुळं हा जरासं हात फिरून घेतला म्हणजे थोडंसं साबणानं घासली तर खूप छान निघला, छान असं नवीनसारखं वाटतं बघा, तुम्हाला तर दिसतच असेल. आणि बघा किती स्वच्छ निघला आहे आतमधून पण बाहेरून पण. थोडं घासलं थोडं साबण खूप छान निघतं, नवीन जसं आहे भांडे तसंच राहतात. आणि हा पातेलं पण माझ्या मम्मीने दिलेला आहे आणि हा खूप मोठा आहे. सर्वांना आमच्या एकदम मोठी फॅमिली आहे, म्हणून आमच्या मोठ्या फॅमिलीला याच्यामध्ये कधी खिचडी घातली तर सगळ्यांना पुरते. तसं एवढे 3 फॅमिली म्हटल्यावर तर घालावंच लागेल, खूप जेवण असतं आमचं बनवायचं. आणि बघा घाण झालेलं पातेलं बघा किती छान निघलं आहे. तर बघा काही जणांच्या घरी ॲल्युमिनियमची भांडी कोणी वापरतच नाही. सध्या तर असं फॅशन झालं आहे की काचेचे वगैरे असेच भांडे वापरले जात आहेत. आता तर फॅशन झालं आहे की नॉनस्टिकचेच भांडी वापरले जात आहेत, कढई, तवा आणि कुकर. पूर्वीचे लोक कसे मातीचे भांडे वगैरे वापरायचे, मटक्यामध्ये भाजी वगैरे करायचे, डाळ वगैरे मटक्यातच करायचे आणि ते काटवट म्हणायचे असायचे लाकडी, त्याच्यामध्ये भाकरी वगैरे करायचे. आता सगळं फॅशनच झालं आहे. तर बघा हे पातेलं किती छान निघलं आहे. आणि बघा हा माझा तवा आहे, हा तवा मी एकाच हाताने व्हिडिओ काढत आहे, कोणी नव्हतं, मला रडत होता आणि बाहेर गेला होता, म्हणून मी एकटीच हाताने, एका हाताने घासते आणि एका हाताने व्हिडिओ काढत आहे. हा तवा 10 वर्षाचा जुना आहे, तरी मी रोज ह्या साबणानेच घासते. 5 रुपयाच्या साबणानेच बघा माझा तवा किती स्वच्छ राहतो, असं वाटतं की नवीन घेतल्यासारखा. पण थोडी मेहनत तर लागतेच तव्याला. तव्याला म्हटल्यावर कसं सगळं भार टाकून घासावं लागतं. रोजच माझा तवा खूप घाण होतो, का तर सगळ्यांच्या चपात्या करावं लागतं. एवढी मोठी फॅमिली म्हटल्यावर मुलांचे डबे आणि आम्ही 6 जणं म्हटल्यावर सगळ्यांच्या चपात्या वगैरे एवढ्या करायच्या म्हटल्यावर खूपच घाण तवा होतो. आणि मला तवा घासल्याशिवाय स्वच्छ वाटतच नाही. रोज मी तवा असाच घासते, कितीही घाई असो, दुसरं काही घासणार नाही, पण तवा मी घासते.
तर बघा किती स्वच्छ वाटते तवा, नवीनसारखा वाटतो का नाही बघा, किती स्वच्छ निघाला आहे. आणि आम्ही हे डेचकी म्हणतो, तुम्ही काय म्हणतात मला काय माहिती नाही, कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्ही डेचकी म्हणतो. ह्या डेचकीमध्ये आम्ही पूर्वी दूध काढायचो, म्हणजे कसं शेतात वगैरे जायचं तेव्हा आमच्याकडे ह्या डेचकीमध्ये दूध काढलं जातं. पण इथं काही नाही यूज, फक्त काय डाळ वगैरे उरलेली वगैरे काही पातळ कालवण वगैरे काढून ठेवायचं असतं. हे जे आहे पातेलं डाळीचं आहे, डाळीला फोडणी देतो ह्याच्यामध्ये. आणि हे खूप जुनं आहे, म्हणजे कसं पूर्वी आमच्या सासूबाई स्टोवरती करायच्या स्वयंपाक, म्हणून खूप काळे होते आमच्या सासूबाईंची भांडी. जे अगोदर पातेलं घासलं तो पण स्टोवरतीच करायच्या, म्हणून ते त्याच्यामुळं बूड त्याचं खूपच काळं आहे. आणि ह्या पातेल्याचं पण तसंच आहे, तरी पण मी घासून घासून काढले, थोडंफार निघले. म्हणजेच बघा थोडं थोडं म्हटलं तरी आहेच थोडंफार. तर एवढं घासते की कधीतरी वेळ भेटला तर तेवढंच खूप घासते, तेव्हा माझा हात दुखायला लागतो, तरी मी घासतच आहे घासतच आहे. ताई म्हटले किती घासणार आता, बस कर ना बस कर ना, हात दुखेल ना. मी म्हटले एकदाची घासू दे, खूप दिवस झालेला आहे. तरी पण बघा किती स्वच्छ निघला आहे. हे बघा काळं साबण फक्त 5 रुपयाचं. ह्याला स्वच्छ धुवून असं कात्या वगैरे स्वच्छ धुवून ठेवायचं, म्हणजे कसं वास येतो, कोणी कोणी वास येतो म्हणून पण वापरत नाही, पण ह्याला स्वच्छ जर धुवून ठेवलं तर खूप छान राहतं साबण आणि खराब पण होत नाही आणि वास पण येत नाही. काही जण असंच ठेवतात आणि वास येतो म्हणतं, अजिबात वास येत नाही. असं स्वच्छ धुवून वगैरे साफ वगैरे ठेवायचं. आणि बघा हे म्हणजे भांडे आहेत, बघा किती स्वच्छ निघले आहेत. तवा बघा किती स्वच्छ दिसत आहे नवीनसारखा. आणि हे बघा सगळे भांडे, संध्याकाळचे भांडे घासून झाले आहेत, स्वयंपाक केलेले, जेवणाचे तर आणखीन बाकीच आहेत. आणि हे बघा पातेलं मगाशी घासलेलं, हे सगळे पातेलं तुम्ही बघताय किती छान दिसत आहेत. आणि तसंच बघा मल्हारची बाटलीसुद्धा आहे दुधाची तिथे. मला ते तर सोबत राहावंच लागतं, सगळं घासावंच लागतं. आणि हे बघा मोठं पातेलं किती छान निघलं आहे. हे फक्त पुरणाचं पातेलं आहे. तर बघा माझा तवा इकडून किती चमकत आहे. तर तुम्हाला कसं वाटलं, माझे पातेले निघले का नाही ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर फ्रेंड्स, माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? जर माझा व्हिडिओ आजचा आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि असंच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. चला तोपर्यंतसाठी बाय बाय.